नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मुगडाळ आणि गव्हाच्या पिठाची मस्त काटेरी आणि कुरकुरीत अशी चकली कशी बनवायची. एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे, परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी ही चकली बनवली तरी तुमची चकली अगदी परफेक्ट तयार होणार. त्याचबरोबर ती कुठेही तेलकट होत नाही, तेलामध्ये विरघळत नाही. झटपट तुम्ही ही बनवू शकता, फक्त अर्ध्या तासात तयार होते. दिवाळी स्पेशल रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. ही चकली आपण बिना भाजणीची अगदी इन्स्टंट अशी बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही मनात येईल तेव्हा तुम्ही ही बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मुगडाळ आणि गव्हाच्या पिठाची चकली बनवण्यासाठी इथं मी एक वाटीभर मुगडाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. पॉलिश मुगडाळ आहे, तुम्ही अनपॉलिश किंवा घरी तयार केलेली मुगडाळ देखील वापरू शकता. ही आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला बरोबर दोन वाट्या पाणी घालायचं आहे. एक वाटी मुगडाळ आहे, त्याला मी इथं बरोबर दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. बघू शकता, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता इकडे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, कुकरच्या डब्यामध्ये ठेवला आहे. यामध्ये आपल्याला बरोबर चार वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला बरोबर चार वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ चाळून नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. ज्या वाटीने मुगडाळ मोजली बरोबर त्याच वाटीने मी इथं चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. आता या पिठाची आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीनं पुरचुंडी बांधून घ्यायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला अशीच या कुकरच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता हे कुकरचे दोन्ही डबे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घातलंय आणि त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला मुगडाळीचा डबा ठेवायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला हा पिठाचा डबा ठेवायचा आहे अशा पद्धतीनं. आणि आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर याच्याबरोबर आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, मी मुगडाळीचा डब्बा खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती पिठाचा डब्बा ठेवलेला आहे. तर इकडे कुकरच्या पाच शिट्ट्या होऊन कुकर संपूर्ण थंड झालाय. याच्यातले डबे मी काढून घेतलेत. बघू शकता इथं डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. लगेचच आपल्याला ती रवीने अशा पद्धतीनं घोटून घ्यायची आहे. अगदी छान मऊसूत एकसारखी अशी डाळ शिजली आहे. तर इकडे हे गव्हाचं पीठ बघू शकता, याची उकड काढल्यामुळे याला घट्टपणा आलेला आहे. अगदी दगडासारखं हे पीठ तयार होतं. आता हे पीठ आपल्याला फोडून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या पिठाची उकड काढल्यामुळे काय होतं की पीठ एकदम हलकं होतं आणि आपली चकली छान कुरकुरीत अशी होते. अशा पद्धतीनं मी कुठल्या तरी एखाद्या जाड वस्तूने थोडंसं हे पीठ आपल्याला असं फोडून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं करून हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि मिक्सरला फिरवून लगेचच हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे छान मस्त हलकं असं हे पीठ तयार होतं.
पीठ फोडल्यानंतर थोडं थोडं करून मी दोन तीन बॅचमध्ये मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि लगेचच आपल्याला ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे पीठ मिक्सरलाच फिरवलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही नुसतं फोडून देखील चाळणीने चाळून घेऊ शकता, परंतु त्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो आणि अशा पद्धतीनं मिक्सरला फिरवल्यामुळं अगदी पटकन ते मोकळं होतं. तर इथं अशा पद्धतीनं मी सगळं पीठ मिक्सरला फिरवून व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून झालंय. आता शिजवलेली सगळी मूगडाळ मी एका पुरणाच्या चाळणीमधून अशा पद्धतीनं गाळून घेत आहे, म्हणजे छान एकसारखी अशी आपल्याला मूगडाळीची पेस्ट तयार होते. आता ही पुरणाच्या चाळणीतून गाळून घेतलेली सगळी मूगडाळ आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये घालूया एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचाभर लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बिलकुल मोहन घालणार नाही आहोत किंवा गरम केलेलं तेल घालणार नाही आहोत. पीठ छान उकडून घेतल्यामुळे ते एकदम हलकं झालेलं असतं, त्यामुळे या चकलीला मोहन किंवा गरम केलेलं तेल घालण्याची बिलकुल गरज नाही. आता सुरुवातीला आपल्याला हे पीठ, मूग डाळ आणि सगळे मसाले हाताने छान एकजीव करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. तर इथं पीठ आणि मूग डाळ चांगली एकजीव झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वरून आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे आणि या पिठाचा चांगला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी घालताना लक्षात ठेवा, लागेल असंच घालायचं आहे, नाहीतर पीठ पटकन पातळ होण्याची शक्यता असते आणि पीठ पातळ झालं की मग चकलीला काटे बिलकुल व्यवस्थित येत नाही. त्यामुळे पीठ भिजवताना आपल्याला ते अगदी घट्ट असंच भिजवायचं आहे. तर इथं अशा पद्धतीनं मी हे पीठ व्यवस्थित भिजवून घेत आहे. तर इथं पीठ चांगलं मळून झालंय, यामध्ये कुठेही घुटळ्या वगैरे राहिलेल्या नाहीयेत. आता लगेचच आपण याच्यात चकल्या करायला घेणार आहोत. आता याच्यातलं थोडंसं पीठ मी काढून घेतेय, साधारणपणे चकली पात्रात बसेल एवढं. पुन्हा थोडंसं हातावर मळून मळून घ्यायचं. पीठ चांगलं घट्ट भिजवलं की चकलीला काटे देखील छान पडतात. चकली पात्राला आतून तेल लावून घेतलंय, त्यामध्ये हे पीठ घालून घेऊया. आता लगेचच फटाफट चकल्या करून घेऊया. तर इथं बघू शकता चकली बनवताना बिलकुल तुटत नाहीये, त्याचबरोबर याला व्यवस्थित काटे येत आहेत. अशा पद्धतीनं चार ते पाच वेळांची चकली करायची. चकल्या बनवताना सगळ्या एकसारख्या आकाराच्या करायच्या, म्हणजे त्या छान दिसतात. याच पद्धतीनं मी पाच सहा चकल्या बनवून घेतेय आणि लगेचच आपण त्या फ्राय करून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे. चकली तळताना लक्षात ठेवा, तेल चांगलं कडकडीत गरम असावं.
तेल जर करीम कमी गरम असेल किंवा मध्यम गरम असेल तर काय होतं की चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच विरघळली जाते. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टीप आहे. सुरुवातीला चकल्या तेलात सोडताना तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. एका वेळी तेलात बसतील एवढ्याच साधारणपणे पाच ते सहा चकल्याच मी यामध्ये सोडत आहे. सुरुवातीला चकली तेलात सोडल्यानंतर तिला बिलकुल हलवायचं नाही. एखाद मिनिटभरासाठी तिचं तिला फ्राय होऊ द्यायचं आणि थोडासा कडकपणा आल्यानंतर मग चकली आपल्याला पलटी करायची आहे. झाऱ्याने थोडंसं हलवून बघूया. थोडीशी कडक वाटली की ती आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आणि आता आपण ती मीडियम फ्लेमवर फ्राय करणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करायची आणि एखाद मिनिटभरानंतर आपल्याला ती मीडियम करायची आहे. आणि मीडियम फ्लेमवर आता इथून पुढे एकसारखं हलवत आपल्याला ही चकली छान एकसारख्या रंगावर फ्राय करून घ्यायची आहे. तर इथं सगळ्या चकल्या चांगल्या फ्राय होत आलेल्या आहेत. रंगही एकसारखा आलेला आहे. चकली फ्राय झाली की नाही हे कसं ओळखायचं, तर चकली तेलावरती व्यवस्थित तरंगून येते. त्याचबरोबर चकलीला आलेले बुडबुडे देखील पूर्णपणे कमी होतात. म्हणजेच आपली चकली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता लगेचच या सगळ्या चकल्या काढून घेऊया. याच पद्धतीनं मी उरलेल्या पिठाच्या थोड्या थोड्या चकल्या बनवून अशाच पद्धतीनं फ्राय करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मस्त अशा काटेरी कुरकुरीत माझ्या सगळ्या चकल्या बनवून झालेल्या आहेत. थोड्याशा थंड देखील झालेल्या आहेत. चकलीला पडले आलेले काटे बघू शकता. रंगही छान एकसारखा आलाय. त्याचबरोबर अगदी कमी तेलकट अशी ही चकली झालेली आहे. तुम्हाला भाजणी करण्याची गरज नाही, मनात येईल तेव्हा तुम्ही ही बनवू शकता. आतून छान पोकळ अशी तयार होते. त्याचबरोबर याला बिलकुल मोहन वापरण्याची गरज नाही. तर या पद्धतीने ही चकली एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.